श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असते. यंदा मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरितालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत, त्यामुळे हरितालिकेचं व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरितालिकेची पूजन कशी करायची त्याची थोडक्यात नियम सांगणार आहे. यंदा हरितालिकेला कोणत्या कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, तसे या हरितालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये, हरितालिकेचं व्रत कसं करावं, व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे व्रत हरितालिकेचे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावे, कोणत्या तीन स्त्रियांनी हे व्रत करू नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत असून ही स्थिती सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार मंगळवारी आपल्याला सव्वीस ऑगस्टला हे हरितालिकेचे व्रत आणि उपवास करायचा आहे. हरितालिकेच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पहाटे पाच वाजून चोपन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच या हरितालिकेचे पूजेचे शुभ कालावधी केवळ दोन तास आणि पस्तीस मिनिटांचा असेल. परंतु ही पूजा आहे ती तुम्ही सकाळी जास्तीत जास्त लवकर करण्याचा प्रयत्न करा, का नाही तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील ही पूजा करू शकतात. हरितालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. त्यासाठी काही नियम आहे ते पुढे ज पाहून पण ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर, सुख, समृद्धी यासाठी हरितालिका व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड हवे वपन सो असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रता केली जाते. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनीसुद्धा हरितालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यांनीसुद्धा व्रत करून हरित हरितालिकेची पूजा ही आवर्जून करावी. असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितले नाही की हरितालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. विधवा स्त्रिया मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे ते करू शकतात. हरितालिकेला हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळा गौरी याप्रमाणे हरितालिकेची पूजा सुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते, म्हणून तुम्ही ही पूजा घरीच केली तरी सुद्धा चालेल. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा चिमूटभर हळद देखील टाकू शकतात. या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन कपडे घालायची, साज शृंगार पण करू शकता. त्यानंतर आपली घरातली रोजची देवपूजा करून मग आपण ही हरितालिकेची पूजा मांडू शकतात.
त्याबरोबरच महादेवांची पूजा आहे, त्यामुळे बेलाची पाने, पांढरी फुले, विड्याची पाने, आघाडा, दुर्वा, गणपती बाप्पासाठी पिवळे फुले, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल देखील घ्या आणि नैवेद्यासाठी पाच प्रकारची फळं किंवा तुमच्याकडे असेल ती फळ घेऊ शकतात. पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार घ्या. आपल्याला पत्री यामध्ये फळ झाड, फूल झाड या पत्री या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी मनोभाव पूजा केली तरीही आपल्याला या पूजेचे फळ मिळू शकतं. आता देवासमोर जागा असेल तर तेथे पण पाट मांडून तुम्ही ही पूजा करू शकतात किंवा दुसरीकडे पूजा मांडायची असेल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवावा. त्यानंतर पूजेला सुरुवात करावी. स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचे आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. पण लक्षात ठेवा, ही वाळू आपण पूजेसाठी वापरणार आहोत म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यामध्ये वाळू असेल तर अतिउत्तम. या वाळूच्या सहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. आता अनेक जणांना असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर मग आम्ही त्या पिंडाची पूजा करू शकतो का? पण नाही, हरितकालिकेच्या पूजेसाठी वाळूचीच पिंड बनवून त्याची पूजा करण्यात जास्त महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचा महादेव बनवून त्याची पूजा करायची आहे. हरितकालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी. या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा, म्हणजे हा उपवास एकादशीसारखा असतो. या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीचे वाळूने पाटावरती काढायचे असते. महादेवापुढे नदी, त्याचबरोबर आपल्याला गणपती सुद्धा काढायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखीसह आपल्या आपल्याला काढायची आहे, कारण ही पूजा पार्वती मातेने तिच्या सखीसोबत केली होती म्हणून तिच्या सखीसुद्धा आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण वाळूच्या अशा दोन हरितकालिका गौरी बनवायच्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिच्या सखीची मूर्ती असेल तर तुम्ही ती पण मांडू शकतात, नसेल तर काही हरकत नाही. आपल्याला वाळूचे लिंबा एवढ्या आकाराचे ढीग मांडून किंवा करून ठेवायचे आहेत आणि त्याची पूजा आपण माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी शिवपिंड वाळूची तसेच पार्वती वाळूची कशी बनवायची ते दाखव दाखवलेली आहे, शेवटी नक्की पहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण शिवसृष्टीचा या पाटावरती काढून घ्यायची आहे. आपण पाटावर जी महादेवांची पिंड काढलेली आहे तर त्या पिंड्या पिंडाचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण महादेवाची पिंड बनवायची आहे. आपण पूजेला सुरुवात करताना कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा. दिव्याची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची, दिव्याला नमस्कार करायचा, त्यानंतर पूजेची सुरुवात करायची. प्रथम गणेश पूजाने, तर त्यासाठी एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पा सुपारी घ्या किंवा तुम्ही गणपतीची देवघरातील मूर्ती पण घेऊ शकता. सर्वात आधी गणपतीला आपण शुद्ध पाण्याने स्नान घाला, त्यानंतर तीन पळी पंचामृत घालायला घालायचं आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. जर तुम्ही देवपूजा करताना गणपतीचे पूजन केलं असेल तर ती ही वेगळी सुपारी मांडायची गरज नाही. आता पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यानंतर हळदी कुंकू वाहून त्यावर सुपारी ठेवून आपण गणपती बाप्पाची पूजा करूया. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा आणि लाल फूल अर्पण करायचे आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्री गणेश देवताभ्यो नमः नैवेद्य समर्पयामी. गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता आपण महादेवाची पूजा करणार आहोत, पण हा वाळूचा महादेव आहे, त्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा वापर आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही फुला फुलानं पाणी शिंपलं तरी चालेल. आणि महादेवावरती तसेच गणपती, नंदी आणि पार्वती मातेलाही स्नान घालायचं आहे. शेवटी पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. शुद्ध स्नान समर्पयामी असं पाण्याने पंचामृताने फुल बुडवून शिंपडायचं आहे. महादेवांना भस्म लावायचा आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. इकडे गणपती आणि नंदीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि पार्वती मातेला आणि तिच्या सखीलाही हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्वांना अक्षदा व्हायच्या आहेत. फुले अर्पण करायचे आहेत. महादेवांना पांढरी फुले, पांढरी फळे अर्पण करावी. त्यानंतर पांढरी कापसाची वस्त्रमाळ महादेवांना घालायची आहे आणि रंगीत कापसाची वस्त्रमाळ गणपती आणि पार्वती माता आणि तिच्या सखीला घालायची आहे. त्यानंतर महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, तर बेलपत्र आपल्याला पालथं व्हायचं आहे. त्याचबरोबर धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल ठेवा. ओम ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला या पूजेसमोर दोन विडे ठेवायचे आहेत, एक गणपती बाप्पाचा आणि दुसरा महादेव पार्वतीचा. तर येथे आपण एकावर एक अशी दोन विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर जे विड्याचे साहित्य घेतले होते ते ठेवून द्यायचे आहेत. खारीक, खोबरं, हळदी कुंकू, बदाम, सुपारी, नाणं एवढं साहित्य घ्यायचं आहे. त्या विड्यावरती आपण आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचे आहेत. त्यानंतर आपण माता पार्वतीला सौभाग्याचं वाण हे आपल्याला बाजारामध्ये एक पुडी मिळते, त्यामध्ये सर्व साहित्य असतं. हळदी कुंकू, काळे मणी, हिरव्या बांगड्या, टिकली, आरसा. तर हे सौभाग्याचं वाण आपण माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. गजरा देखील असेल तर अर्पण करा.